दादा, तुम्हाला सवाल आहे, तुम्ही रोहित दादांना म्हणता बच्चा आहे, स्वतः पासष्ट वर्षाचे ज्येष्ठ नागरिक आहात स्वतः, आणि त्र्याहत्तर वर्षाच्या मोदींना पंतप्रधान करायला निघाले आणि साहेबांना रिटायर म्हणतात. अजितदादा, तुम्ही आता ज्येष्ठ नागरिक झाला, तुम्हाला एसटीचा पास मिळू शकतो. रुपाली चाकणकरांना माझा जाहीर सवाल आहे, रुपाली ताई, तुम्ही ज्या महिला आयोगाचे अध्यक्ष आहात ते महिला आयोग आमच्या पवार साहेबांनी स्थापन केलेले. एवढी तरी थोडं तरी कुठेतरी आठवण ठेवा. रुपाली ताई, खोटं बोलू नका. ज्या पदावर तुम्ही बसलाय ते पद तुम्हाला केवळ साहेबांमुळे मिळालेले, इतकं कृतज्ञपणा करू नका. अहो दादा, संसदेत भाषण करायला फार अभ्यास लागतो, खूप तयारी लागते. पीएनई लिहून दिलेलं भाषण करून चालत नाही. दादा, तुम्हाला मी चॅलेंज केलं तर राजगुरुनगरच्या सभेमध्ये की तुमचा पार्थ पवारला मावळमध्ये उभं करा, निवडून आणा. तुम्हाला मतदारसंघात मिळतोय का नाही शंका आहे. आणि इकडे अमोल कोल्ह्यांच्या विरुद्ध जर तुम्ही म्हणला की मी आणि वळसे पाटलांनी ताकद लावली म्हणून अमोल कोल्हे निवडून आले, अहो दादा, मग वळसे पाटलांना तिथं उभं करा ना लोकसभेला, करा ना उभं, होऊन जाऊ द्या बारी. कुणाचा गाडा अकरा सेकंदात जातोय बघू, होऊन जाऊ द्या बारी. शेतकरी बांधवांना माझा सवाल आहे, एक झाड असतं झाड, एका झाडावर जर दुसरं झाड उगवलं तर त्याला काय म्हणतात? बांडगुळ. मला वाटलं इकडे वेगळं काय म्हणत असतील. आता ही बांडगुळ कोण कोण आहे ते तुम्ही शोधायची आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये यांना घरी बसवायचे, लक्षात ठेवा.